बर.
ए मागच्यांना पिक्चर दिसली पाहिजे. थ्री टायर वाले असेच बसून का? पैसे जास्त दे.
एका हातानं नाही, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं सोडा. तू एका हातानं सोडतो.
नाही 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 नाही, दोनच हाताने सोडावं लागतं.
एकाच हाताने सोडणं म्हणा.
नाही, दोन हाताने सोडायला.
अरे पिक्चर चालू आहे इकडं. थ्री टायर वाल्यांनी एवढे पैसे दिले का नीचे तू तिथं उभा आहे फर्स्ट वाला. पाहू दे का ना. ये ये ये, बस इथं, बस बस तिथं बस. हे याच्यात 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 ए इ- इकडे इकडे काका. हे याच्यात टाक, याच्यात प- पड्ड्यात ठेवते.
इथं ठेवा लागतं पड्ड्यात, पड्ड्यात ठेव.
हा बस, राहू दे राहू दे.
हा.
ओला करणार आहे.
दोन हातानं सोडा लागते, दोन हातानं.
नाही, एकाच हाताने आता.
नाही नाही, त्याला एकाच हातानं सोडा लागते.
काय नाही तर दादा इस्तेमाल करतो.
नवरदेवाले सफा एका हातानं करावं लागते त्याले. अरे अबे, दुसरा हात लावला. <laughs>
असं हे आशिष आशिष वनील म्हणा, एका हातानं सोडून दाखवू बरं म्हणा.
अरे, नवरीला आरक्षण राहते काजीन का बा? मग बायाला आरक्षण आहे म्हणून ते अर्धे तिकीट नाही म्हणून तिले एका हातानं दोन हातानं सोडा लागते.
ओला कर थोडस, ओला कर. काय होय ते?
असं आहे.
काय एक काय याच्यात कळलं का नाही, आहे का नाही?
हा, तर तेच ना म्हणतो.
हे हे हा, हे शो साठी पिक्चर मध्ये नाव आलं पाहिजे माझं.
पकड अशी दादा.
अरे वाजव वाजव अन्न.
नाही, परत गावात लाईनच बाहेर जाते का म्हणतो. हम्म. हा, टाका.
आहे ना कुंकूच त्याच्यात.
हा, पाय पटापट ज्याले पटकन सापडली तर.
हा, सगळ्यात मोठा गोटा असन तो काढा.
हा, चल पा.
कोणती टेपरी का कोणती जे?
टेपरी काढे ते.
अरे अरे, मासऱ्या पाहिजे येईन हातात.
टाक- टाकली का नाही का हातातच ठेवली?
एकाने मच्छी टाकायला पाहिजे होती त्याच्यात. अरे
हातातच आहे. हे बाय, म्हणलं ना हातात आहे.
अरे वा, अरे वा, आहे का?
तिनं पण टाकली नव्हती. अरे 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 वा रे वा, जिंकली माय बहीण आता.
आ, जमलं.
काय नाही बे, फेल पडला रे तुझे. नवरदेव फेल पडला.
नाही, अजून क्रिकेट मॅच खतम व्हायची आहे.
पहिला राऊंड झाला, पहिला राऊंड झाला.
हा बॉल बाकी आहे, तीस रन पाहिजे. आता आता दिवस बुडन आता.
ए चपा गोटे गोटे आबा सापडला का रे खेकडा?
आहे म्हणा.
खेकडा सापडला का रे?
हात काय मोकळा करते हो तू.
मस्त. अरे अरे
हा, आहे का नाही?
असा काय बाय, दुसरा राऊंड जिंकला मा बहिणीनं. असं
तीन राऊंड बाकी आहे अजून, तीन बॉल बाकी आहे.
हे टाक ना.
पाय भारताची आणि पाकिस्तानची लढाई चालू आहे.
अरे हे असेच ते भेटत नाही देवाली. हम्म. टाकलीच नाही.
टाकून राहिली ते भावाले.
टाकली का बाय?
हा रे हे बाय, तिसरी तिसरा राऊंड जिंकला रे बापू रे.
एखादी तरी
अबे आशिष, एखादी काही दाखवशील का बस? हम्म आशिष ना एकही नाही जिंकला. अरे वा, चार वेळा दिले. अरे वा अरे वा, बजाव ताली बजाव. अरे ताली बजाव ताली बजाव ताली बजाव ताली बजाव ताली बजाव ताली बजाव. चार वेळा झाला.
पाचव्याले शेवटच्या बॉलवर छक्का मारला.
हो, काय झका नाही मारला काय.
नाही, शेवटच्या बॉलवर छक्का मारला. मॅच जिंकतले, मॅच जिंकतले. परमेश्वर राहते ना.
एक रुपया त्याच्यात, एक रुपया काढला.
हा.
हा, एक रुपया काढला मग.
बँडवाले कुठं आहे? आहे आहे बिलकुल आहे.
झालं,
कुठं आहे? ह्या कुठं आशिषचे बाबा
चला झालं. हवा उभी व्हा आता.
उभ्या.
हो हो.
होय, मस्त झालं इथं.
सोडलं यायचं सगळं.